नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आपण मागच्या व्हिडिओमध्ये कढीसाठी पाठं कसं तयार करायचं हा व्हिडिओ पाहिला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कढीचं पाठं वापरून कढी कशी तयार करायची हे पाहणार आहोत. तर कढी तयार करण्यासाठी आपल्याला इथे एक चटणी तयार करून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे एक मूठ शेंगदाणे, एक हिरव्या मिरचीचे 2-3 तुकडे करून घेतलेले आहे, छोट्या आकाराच्या 6-7 लसूण पाकळ्या आणि थोडं आलं घेतलेलं आहे. आल्यावरची साल मी इथे काढून घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर आपल्याला कढीसाठी आता इथे पाठं लागणार आहे. जनरली आपण बेसन पीठ घालून कढी तयार करतो, परंतु हे कढीचं पाठं आपण तयार केलेलं आहे. तर इथे तुम्ही किती प्रमाणामध्ये कढी करत आहात त्या आपल्या अंदाजानुसार इथे हे पीठ आपल्याला वापरायचं आहे. साधारण 3 चमचे मी इथे हे पीठ घेतलेलं आहे. पीठसुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यामध्येच घालून घेतलं. यानंतर यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि थोडं पाणी घालून ही चटणी तयार करून घ्यायची आहे. कढीचं पाठं तयार करत असताना आपण त्यामध्ये धणे आणि जिरंसुद्धा बारीक केलेलं आहे, त्यामुळे इथे एक्स्ट्रा धणे किंवा जिरं घेण्याची आपल्याला गरज नाही. त्यानंतर इथे मी अर्धा लिटर ताक घेतलेला आहे. आता या ताकामध्ये ही तयार करून घेतलेली चटणी आपण ॲड करायची आहे. तर तुम्ही हे कढीसाठी तयार केलेलं पीठ इथे ताकामध्ये सुद्धा मोडून वापरू शकता, परंतु त्यामध्ये वेळ खूप जातो आणि पिठाच्या गुठळ्या होतात. मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यामुळे पीठ एकसारखं व्यवस्थित प्लेन होतं, गुठळ्या होत नाही. आणि आता कढीसाठी ते मिश्रण तयार आहे. त्यानंतर आपण कढी करायला घेतो आहे. तर इथे एका मोठ्या भांड्यामध्ये तूप मी गरम करायला ठेवलेलं आहे. शुद्ध तूप मी इथे घेतलेलं आहे, एक मोठा चमचा. तूप छान गरम झालं. आता यामध्ये मी 1 चमचा भरून जिरं मोहरी घातलं. त्यानंतर 3-4 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या त्यासुद्धा घातलेल्या आहेत. त्यानंतर साधारण 2 चुटकी इथे मी हिंग घातला. 2 जाड मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. ह्या मिरच्या चवीला खूप जास्त तिखट नाही, फिकी जी मिरची आहे चवीला ती इथे वापरायची आहे. त्यानंतर थोडं दगडफूल घातलेलं आहे आणि भरपूर कढीपत्ता घातला. दगडफूल आपण कढीचं पाठं तयार केलं तेव्हासुद्धा वापरलेलं आहे, तर त्यासाठी इथे थोडं मी दगडफूलसुद्धा घातलेलं आहे. त्यानंतर जे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं होतं ते या फोडणीमध्ये घालायचं आहे आणि यामध्ये आता पाणी घालणार आहोत. तर तेच भांडं भरून मी इथे पाणी घातलेलं आहे. ताक थोडं आंबट आहे, त्यामुळे इथे पाणी आणि पीठ थोडं मी जास्त वापरलेलं आहे. आपल्या अंदाजाप्रमाणे तुम्ही इथे पीठ घ्यायचं आहे. थोडी आता मला ही कढी घट्ट वाटते आहे, कारण शिजल्यानंतर सुद्धा ही कढी थोडी घट्ट होणार आहे, त्यासाठी इथे 1 कप मी पाणी वाढवलं. आणि आता या कढीला आपण 2-3 मिनटं छान उकळी येऊ द्यायची आहे. कढी छान वर आली, थोडी उकळी आली की आपण इथे गॅस बंद करायचा आहे. कढी थोडी मधून मधून ढवळत राहायची आहे, उतू जायला नको कढी.
आता कढीला छान पूर्ण उकडी आलेली आहे. गॅस आता इथे आपण बंद करणार आहोत. सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि अगदी मस्त कढीचं पाठं तयार करून गावरान पद्धतीने ही कढी तयार झालेली आहे. ही कढी तुम्ही भरीतपुरीसोबत, मसाले भातासोबत, फोडणीच्या खिचडीसोबत, फुनक्यांसोबत सर्व करू शकता. कुठलीही कोरडी भाजी असेल तर तीसुद्धा तुम्ही या कढीसोबत घेऊ शकता खायला, अप्रतिम लागते. तर माझी ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा, त्यामुळे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.